ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खासदार शरद पवार विरुद्ध आमदार सुनील शेळके यांच्या त्या वादावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादीमध्ये झालेल्या फुटीनंतर राष्ट्रवादीत दोन गट पडले. त्यानंतर आता काही ठिकाणी म्हणजेच पुणे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. त्यानंतर आता त्याच ठिकाणी पक्षातीलच जुन्या सहकाऱ्यांमध्ये थेट नव्या वादाला तोंड फुटले आहे. विशेष म्हणजे पुण्याच्या लोणावळ्यातील कार्यकर्त्यांनी माझ्या पक्षात प्रवेश करू नये म्हणून दमबाजी करणाऱ्या आमदार सुनील शेळकेंना शरद पवारांनी थेट सज्जड दम दिल्याचे चित्र पाहायला मिळाले. पण आता अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांनी थेट शरद पवार यांनाच आव्हान दिलंय. मी कोणालाही दमबाजी केली हे पुराव्यानिशी त्यांनी सिद्ध करावं. तसेच मी पवार साहेबांना भेटून विचारणार असले त्यांनी थेट सांगितले आहे. त्यांच्या याच वादावर आता राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारले असता त्यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले आहेत देवेंद्र फडणवीस.
शरद पवारांनी एक धक्कादायक असं विधान केलेलं आहे. आमदार सुनील शेळके त्यांच्या कार्यकर्त्यांना दम देतात, बैठकीने जाऊ नका, लक्षात ठेवा माझं नाव शरद पवार आहे. एक प्रकारे शरद पवारांनी दम दिल्याचं पाहायला मिळतं.
खरं म्हणजे पवारसाहेब मोठेच आहेत. आज इतके वर्ष ते राजकारणामध्ये आहेत, जवळपास त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्ष किंवा पंच्याऐंशी वर्ष जे काही त्यांचं वय असेल, म्हणजे राजकारणामध्ये त्यांचे जवळपास पंचावन्न वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहेत. तर या स्तराच्या नेत्यांनी एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही आहे. मला असं वाटतं की त्यांनी, म्हणजे मी काही त्यांना सल्ला देण्या एवढा मोठा नाही आहे, पण त्यांनी याचा पुनर्विचार करावा. शेवटी ते कुठल्या स्तराला आहेत आणि जर अशा प्रकारे त्या आमदारांना धमक्या द्यायला लागले तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांचा जो स्तर आहे तो खाली येईल. आणि मला वाटत नाही की कोणी आमदार अशा प्रकारे त्यांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना धमकी देत असेल. मला असं वाटतं की म्हणजे मी काही त्यांचं म्हणणं ऐकलेलं नाही, तुम्ही जे म्हणता त्याच्या आधारावर मी माझी प्रतिक्रिया देतोय, पण मला हे काही योग्य वाटलेलं नाही.
राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानंतर एका गटात अजित पवार तर दुसऱ्या गटात शरद पवार अशा कार्यकर्त्यांची विभागणी झाली. मात्र त्याचे आता तीव्र पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. सध्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने प्रचाराच्या दृष्टीने देखील दोन्ही बाजूंकडून प्रयत्न सुरू असतानाच यात आता पुण्यात घडलेल्या एका घटनेवरून शरद पवार यांनी थेट अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांना सज्जड दम दिल्याचे पाहायला मिळाले. यावरच आता सुनील शेळके यांनी देखील थेट प्रत्युत्तर दिले असून याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.